आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant. पिंपळगाव बसवंत परिसरातील हनुमान मंदिरात हनुमान जयंती निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न. पिंपळगाव बसवंत परिसरातील अनेक ठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पहाटेपासून मंदिरांमध्ये भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाल्याचे दिसून आले. पिंपळगावी दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. शहर व परिसरात हनुमान जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील विविध मंदिरांमध्ये पहाटेपासून भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. शहरातील राम मंदिर येथील हनुमान मंदिरात हनुमान चालिसाचे पठण करण्यात आले. त्यानंतर 21 जोडप्यांच्या उपस्थितीत गोदा आरती संपन्न झाली. परिसरातील चिंचखेड रोड, उंबरखेड रोड, साईनगर, अंबिकानगर या ठिकाणी असलेल्या हनुमान मंदिरात सकाळपासून भक्तांनी दर्शनासाठी रांगा लावलेल्या होत्या. दुपारी महाआरती झाल्यानंतर अनेक ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला.
धर्मजागरण समितीच्या वतीने व हनुमान मित्र मंडळाच्या वतीने आज आपण खऱ्या अर्थाने हनुमान जयंतीच्या या ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित केले. खरं तर हा जो काही उत्साह आहे हा गुढीपाडवा, रामनवमी आणि त्यानंतर हनुमान जयंती असा हा उत्साह द्विगुणित होत चाललेला आहे. आपण जर बघत असाल, आपण गुढीपाडव्याला 3500 महिलांची बाईक रॅली त्या ठिकाणी केली. रामरथ यात्रेमध्ये न भूतो अशा पद्धती हजारोनी नाही लाखोनी गर्दी त्या ठिकाणी आली. आणि आज आपण या हनुमान जयंती उत्सवाच्या निमित्ताने सकाळी 6:30 वाजता हनुमान जन्म, त्यानंतर महिलांचं 4 ते 6 भजन, त्यानंतर 7 वाजता गंगा आरती आणि आता महाप्रसाद कार्यक्रम आपण या ठिकाणी घेत आहोत. गंगा आरतीचं गेल्या 3 वर्षाचं स्वरूप बघितलं तर गंगा आरती आज इतक्या मोठ्या प्रमाणात होती. आपण जर मागं उत्साह बघत असाल तर इतक्या माता भगिनी आणि या ठिकाणी सहभाग घेत आहेत. अत्यंत पुरातन 200-300 वर्षापूर्वीचं हे दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे आणि याचं असं वैशिष्ट्य आहे का पिंपळगाववर येणारं अरिष्ट संकट जे असेल ते अरिष्ट पिंपळगावकरांवर येऊ देत नाही, त्यांना सुखरूप ठेवण्याचं काम अनेक वर्षापासून या माध्यमातून होत आहे. मी धर्मजागरण समितीच्या वतीने आणि हनुमान मित्र मंडळाच्या वतीने हा काही उपक्रम होतोय याचं विशेष असं कौतुक करेल आणि पुढच्या काळामध्ये हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार असेल, राम मंदिराचा जीर्णोद्धार असेल आणि इथे बोटिंग असेल, या सर्व गोष्टी पुढच्या काळामध्ये होतील अशीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
आमदार दिलीप काका बनकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी कोट्यवधी रुपये मंजूर झाले, त्याबद्दल काय सांगाल आणि बाकी सुशोभीकरणमध्ये काय काय असेल?
खरं तर आपण जर बघत असाल आता जी काही परिस्थिती आहे तर अनेक गोष्टींच्या अडचणी आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत. आमदार दिलीप काका बनकर यांच्या माध्यमातून तीर्थक्षेत्र म्हणून राम मंदिर आणि हनुमान मंदिर यासाठी विशेष निधी त्या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. साधारण 2.5-2.75 कोटीचा हा निधी आहे. त्याच्यामध्ये शनी मंदिराच्या बाजूने रिटर्निंग वॉल त्या ठिकाणी होणार आहे. जो काही 200 वर्षापूर्वीचा घाट आहे त्या घाटाचा विकास, त्याचं कॉन्क्रिटीकरण त्या ठिकाणी होणार आहे. त्याचप्रमाणे इथे शिंदे आणि मोरे वस्तीकडे जाणारा हा काय ब्रिज आहे तो होतोय. आणि आपण ज्या ठिकाणी एका हनुमान मंदिर आहे, हे हनुमान मंदिर अजून 35-40 फूट या बाजूला जाणार आहे, राम मंदिर 35 फूट नदीच्या बाजूला येणार आहे. आणि या सर्व मंदिराचा खऱ्या अर्थाने विकास आणि पावित्र्य सुशोभीकरण पुढच्या काळामध्ये होईल मला अशी अपेक्षा आहे. पुढच्या साधारण 6 ते 8 महिन्यामध्ये हे सर्व कामे मार्गी लागतील अशी अपेक्षा या ठिकाणी.
अतिशय सुरेख कार्यक्रम केलेला आहे. साधारण आपलं 200 वर्ष पुराण आपलं मंदिर आहे आणि या अशा नवीन काही योजना आणल्या खरंच खूप छान वाटतं आणि आपल्या हिंदू धर्माचे जनजागृती होते ते कधी अतिशय उत्तम आहे.
ताई, काय सांगाल, या वर्षीचा जन्म उत्सव, हनुमान जयंती उत्सव आणि नव्यानं आपल्याला नाशिकला न जाता या ठिकाणी गंगा आरती करायला मिळाली, याबद्दल काय सांगाल?
खूप छान वाटतंय. नाशिकला गंगा आरतीला म्हणजे लांबून कधीतरी बघितलेलं आहे, आज स्वतः करायला भेटली. ही आपली बाणगंगा आहे, तर छान वाटतंय.
या ठिकाणचं पावित्र्य अजून प्रमाणे चांगल्या पद्धतीने व्हावं यासाठी आपल्या नगर परिषद असो, आपले स्थानिक आमदार असो, यांनी काय प्रयत्न करायला पाहिजे का या ठिकाणी सुशोभीकरण मुळात तर आमदार महोदय यांच्या वतीने या ठिकाणी सुशोभीकरणासाठी कोट्यवधी रुपये मंजूर करण्यात आले, तर या ठिकाणी नव्यानं काय सुशोभीकरणासाठी काय अपेक्षा आहे?
आता सकाळीच ऐकलं का आमदारांकडनं चांगली निधी भेटलेली, तर इथं चांगलं सुशोभीकरण केलं पाहिजे, गार्डन केलं पाहिजे, वृद्ध नागरिक असो लहान मुलं असो त्यांना खेळण्यासाठी बसण्यासाठी आणि मंदिर परिसर एकदम स्वच्छ आणि म्हणजे प्रत्येक जण आलं त्याला छान वाटलं पाहिजे असं इथं बनवलं पाहिजे असं माझी अपेक्षा आहे.
नक्कीच धर्मजागरण समिती असो, हनुमान जयंती उत्सव समिती असो, यांच्या मार्फत वेळोवेळी पाठपुरावा केला जातो आणि आपले आदरणीय आमदार साहेब यांनी देखील मोठा निधी या राम मंदिरासाठी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे नक्कीच पुढच्या वर्षी, येणाऱ्या पुढच्या वर्षी एकदम चांगलं सुशोभीकरण या ठिकाणी झालेलं असेल आणि त्या चांगल्या वातावरणात आपली गंगा आरती या ठिकाणी संपन्न होईल असं देखील सांगायला काय हरकत नाही. धन्यवाद.